मेन्यू प्लॅनिंग जेव्हा करतो आपण तेव्हा सगळ्यात महत्त्वाचं मेन्यू एकमेकांबरोबर, मेन्यूतले पदार्थ एकमेकांबरोबर काहीतरी सुसंगती असलेले असले पाहिजेत. म्हणजे उदाहरणार्थ की एका मेन्यूमध्ये समजा तुम्ही हरभरा डाळीचे वडे केलेत असं समजू आपण, तर हरभरा डाळीचीच आमटी केली आहे आणि चण्याची उसळ केली आहे त्याच्याबरोबर, तर असं होता कामा नये. किंवा एकाच प्रकारचे पदार्थ असले पाहिजेत, किंवा जर तुम्हाला 2-3 वेगवेगळ्या खाद्यसंस्कृतींमधले पदार्थ घ्यायचे असतील, उदाहरणार्थ लिट्टी चोखा तुम्हाला द्यायचा आहे लोकांना, तर त्याच्याबरोबर आपला इतर काय पदार्थ जाऊ शकेल याचा विचार केला पाहिजे. नाहीतर अनेकदा काय होतं, मी लोकांकडे बघते की आज आम्ही पावभाजी केली आणि त्याच्याबरोबर भजी केली आणि त्याच्याबरोबर शिरा दिला, तर आता ह्या मेन्यूला अर्थ काहीच नाही आहे. म्हणजे हा मेन्यू जेव्हा तुम्ही लोकांना सादर, खायला चांगलंच होतं सगळं, खायला काय खातात लोक, पण जेव्हा आपण हा मेन्यू करतो आहोत तेव्हा काहीतरी त्याच्या मागे विचार असला पाहिजे.